नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास जास्वंदाबद्दल सांगणार आहे. जास्वंदाला भरपूर कळ्या येतात आणि जास्वंदाचे कळ्या फुलण्यापेक्षा पण फुले येण्यापेक्षाही त्या गळून जातात, पिवळ्या होतात. असे का होते? आणि जास्वंदाच्या कळ्या आल्याच्या नंतर जास्वंदाच्या कळ्या पूर्ण फुलून फुले तयार होण्यासाठी आपण काय करावे, कोणते लिक्विड फर्टिलायझर द्यावे किंवा कोणते फर्टिलायझर द्यावे, कशी केअर करावी ही मी पूर्ण सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा, हे माझे जास्वंदाचे झाड आणि ह्याला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत आणि त्याला भरपूर कळ्या आल्याच्या नंतर त्याला कोणते लिक्विड फर्टिलायझर द्यायचे म्हणजे त्याच्या कळ्या चांगल्या येतील, कळ्यांचे रूपांतर फुलामध्ये मध्ये होतील हे मी पुढे सांगणार आहे. आणि जास्वंदाची केअर कशी करायची ते आपण आधी पाहू. जास्वंद जास्वंदाला खूप असे कीटकांचा आणि मिलीबगचा असा फार अटॅक होण्याची शक्यता असते, कारण जास्वंद हे प्लॅन्ट आपल्याला टिकविणे फार कठीण असते. कारण जास्वंदावर नेहमीच सतत त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे रोग पडतात आणि त्या रोगांपासून त्याचे संरक्षण करण्यासाठी आपल्याला जास्वंदाची जास्तीत जास्त केअर करावी लागते. इतर झाडापेक्षा जास्वंद आणि गुलाब या दोन्ही झाडांची आपल्याला जास्तीत जास्त केअर करावी लागते. आपण जास्वंदाला एक पाच ते सात तास ऊन लागन अशा ठिकाणी आपण जास्वंदाचे झाड ठेवा. आपल्या जास्वंदाच्या झाडाची कुंडी वेल ड्रेन करा, म्हणजे जास्वंदाच्या झाडात पाणी नाही साठले पाहिजे. आणि आपल्या जास्वंदाला माती ॲसिडिक आवडते. जर आपल्या जास्वंदाची झा झाडाची माती जर ॲसिडिक असेल तर जास्वंदाच्या झाडाला भरपूर फुले येतील, भरपूर कळ्या येतील. आणि आपल्या जर जास्वंदाच्या झाडाची जर माती अल्कलाईन झाली तर त्याचे पाने पिवळे पडतील आणि पाने पिवळे पडून जास्वंदाचे झाड आपले खराब होऊ शकते. यासाठी आपल्याला महिन्यातून एक वेळेस किंवा तीन आठवड्यातून एक वेळेस चहापत्ती, कॉफी पावडर असे काही फर्टिलायझर आपल्याला जास्वंदाला नेहमीच द्यावे लागते. आणि त्याच्यावर मिलीबग लागू नये यासाठी आपण काही फवारण्या करायच्या. आपण घरगुती फवारण्या केल्या तरी चालते. घरगुती फवारणी म्हणजे आपण एक लिटर पाण्यात एक अर्धा चमचा शॅम्पू आणि अर्धा चमचा हँडवॉश किंवा वॉशिंग पावडर अर्धा चमचा हे टाकून अर्धा लिटर पाण्यामध्ये चांगले मिक्स करून त्याची फवारणी करा. आणि नंतर आपण आपल्या घरातील दालचिनी पावडर बारीक कुटून त्याची फवारणी जर आपण केली तर आपल्या जास्वंदाला मिलीबग होणार नाहीत आणि जास्वंद चांगले येतील. आणि आपल्या जास्वंदाच्या कळ्या गळू नयेत यासाठी त्याला जास्त पाणी टाकायचे नाही आणि त्याला कमी पण पाणी पडू द्यायचे नाही. आणि आपल्या जास्वंदाची कळ्यांची वाढ होण्यासाठी आणि कळे कळ्या चांगल्या फुलण्यासाठी काही लिक्विड फर्टिलायझर क द्यायचे आहे आणि ते लिक्विड फर्टिलायझर कसे तयार करायचे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे लिक्विड फ फर्टिलायझर आपण आपल्या कोणत्याही फुलांच्या झाडांना देऊ शकतो आणि ते कसे तयार करायचे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, हे असे लिक्विड फर्टिलायझर आपल्या झाडांना भरपूर कळ्या आल्या त्यानंतर आपल्याला हे लिक्विड फर्टिलायझर द्यायचे आहे आणि ते लिक्विड फर्टिलायझर द्यायचे ते ऑर्गॅनिकच आहे आणि ते आपल्या घरातील वस्तूपासून तयार होते. आणि ते हे पहा, ही आहे मोहरी. आपल्या प्रत्येकाच्याच घरात फोडणीसाठी वापरल्या जाणारी ही मोहरी. ही मोहरी घ्या अर्धा चमचा आणि ती मिक्सरमधून चांगली बारीक करून घ्या आणि ती एक अर्धा लिटर किंवा दोनशे मिलीमध्ये एक अर्धा पाऊण चमचा जर टाकायचे असेल तर दोनशे मिली पाण्यात ती भिजत घाला. भिजत घातल्याच्या नंतर ती एका दिवसानंतर किंवा चोवीस तासानंतर आपण हे भिजत घालणार आहोत. हे झाकण ठेवून हे भिजत घाला आणि एक चोवीस तासानंतर आपल्याला हे लिक्विड तीन ते चार लिटरच्या बकेटमध्ये आपण हे घेऊ शकतो, कारण तीन ते चार लिटर पाण्यात आपण हे दोनशे मिली पाणी मिक्स करून आपण आपल्या झाडांना हे पाणी द्या. आणि राहिलेले जो भाग आहे तो पण आपण एक दिवस भिजत घालू शकतो आणि दुसऱ्या झाडांना आपण तो देऊ शकतो. हे हे लिक्विड आपण आपल्या प्रत्येक फुले आलेल्या किंवा कळ्या आलेल्या झाडांना देऊ शकतो. जर आपल्या झाडांची वाढ होऊन त्याला कळ्या आलेल्या असतील तर त्या कळ्या मोठ्या मोठ्या होतात आणि मोठे मोठे आकाराचे आपल्याला फुले मिळतात. यासाठी आपल्याला ही मोहरी पेंड किंवा मोहरीपासून तयार केलेले लिक्विड हे आपण आपल्या झाडांना दिले पाहिजे. मार्केटमध्ये लिमखली पण येते आणि लिमखली जर आपल्याला भेटत असेल तर लिमखली पण आपण आपल्या झाडांना देऊ शकतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.